नेरळ शिवजयंती उत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव 2019 शनिवार दिनांक 23 मार्च 2019 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक आणि रविवार दिनांक 24 मार्च 2019 रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी मैदान नेरळ येथे छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य महानाट्य शिवसह्याद्री शिवजयंती उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. शिरसे ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी थेट सरपंचपदाच्या उमेदवार विमल विलास डांगरे यांच्यासह समृद्धी ग्रामविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. आमदार बाळू धानोरकर यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करत आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलाय. विधानसभा अध्यक्षांकडे त्यांनी हा राजीनामा सोपवला असून ते लोकसभेसाठी अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. आमदार बाळू धानोरकर हे भाजपशी पुन्हा युती झाल्याने नाराज होते. शिवाय चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून ते लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे अर्थात युती झाल्याने बाळू धानोरकर यांना शिवसेनेकडून चंद्रपुरातून लोकसभा लढवता येणार नाही. त्यामुळे बाळू धानोरकरांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र काँग्रेसने त्यांना तिकीट नाकारलं. काँग्रेसकडून चंद्रपुरात विलास मुत्तेमवारांचे सुपुत्र विशाल मुत्तेमवार यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता बाळू धानोरकर यांनी अपक्ष लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे.
निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.